काय ताई शास्त्रीजी विषयी काय बोलता तुम्ही? नका बोलू असते.
काय बोलले? काय बोलले सांगा.
काय तुम्ही डायरेक्ट तुम्ही नामदेव सानप, अहो तुम्ही खालच्या पातळीवर काय काय बोलला नाही त्याचे सगळे स्क्रीनशॉट
काय बोलले सांगा. काय बोलले सांगा. खालच्या पातळीवर काय बोलले सांगा. जे मी लिहिलंय, जे मी बोलले ते शुद्ध संविधानिक भाषेत लिहिलंय, बोलले.
तुम्हाला स्क्रीनशॉट.
भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाने मला अधिकार दिलेला आहे माझं मत मांडण्याचा.
हो आहे ना, आहे आहे. मी पण काँग्रेसचा मी पण हो, तुमचा मत मांडण्याचा अधिकार आहे, पण
तुम्ही खालच्या भाषेत कसं काय म्हटलात मग?
खालच्या भाषेत तुम्ही बोललात ताई, डायरेक्ट नामदेव सानप आहेत का ते?
हो, नामदेव सानपच आहे माझ्यासाठी ते. जे एकाच बाजूनी जर विचार करून जर हे करत असतील, एकेकाळी मी त्यांचे सगळे कोट्स वाचायचे, मी त्यांची भजनं कीर्तनं ऐकायची एकेकाळी.
काय बा एका बाजूने कोणाला विचार केला सांगा ना तुम्ही.
परंतु मला वाटलं होतं की ती व्यक्ती फक्त एकाच बाजूचं ऐकून त्यांना dhanajay mundeच्या हाताची सलाईन दिसली, परंतु वैभवी आणि तिच्या छोट्या भावाच्या रडणं दिसलं नाही की त्यांना संतोष देशमुख यांच्या अंगावरती जे काही मार वळ अख्ख्या भारताने पाहिले, त्यांचे फोटो जे निळे झाले होते ते फोटो त्यांना पाहून काही वाटलं नाही का? मग ती व्यक्ती माझ्यासाठी नामदेव सानपच आहे.
त्या आरोपीची त्यांनी बाजू नाही मांडली, आरोपीची बाजू नाही मांडली त्यांनी, फक्त dhanajay mundeची पाठराखण केली, दुसरं काहीच नाही.
dhanajay mundeची पाठराखण केली. मग जेव्हा एक व्यक्ती संप्रदायाच्या ह्याच्यामध्ये असते, सांप्रदायिक व्यक्ती कधीच राजकारणामध्ये उतरून एका बाजूने विचार करत नाही. जे स्वतःला न्यायाचार्य म्हणतात, तर न्यायाचा अर्थ काय होतो? न्यायाचा अर्थ काय होतो की पारडं दोन्ही साईडनं, बाजू दोन्ही साईडची ऐकून घेतल्याच्या नंतरच, पुरावे दोन्ही साईडचे बघितल्याच्या नंतरच न्याय करतो, त्याला न्याय म्हणतात, त्याला न्यायाचार्य म्हणतात.
मग त्यांनी ऐकून घेतलं ना, त्यांनी पण वैभवून ते आले होते ना.
मला तुम्ही फोन करून ना, एक मिनिट, मला तुम्ही फोन करून मला शिकवण्याचा तुम्ही असला ना, हे फोन करून बंद करा, कळलं ना?
हा
आणि तुम्ही आता जो कॉल रेकॉर्डिंग टाकलेला आहे ना, तर मला असे तुम्ही 1000 कॉल रेकॉर्डिंग केला काय केला तर मला अजिबात फरक पडत नाही. मी चुकीच्या गोष्टीवरती लिहित राहणार, बोलत राहणार, चुकीच्या गोष्टीवरती लिहित राहणार, बोलत राहणार.
ताई तुम्ही पण आमच्या महाविकास आघाडीच्या तुम्ही एक आहेत ना, हे मी पण महाविकास आघाडीमध्ये काम करतोय, मी पण या काँग्रेसचा एक समन्वयक आहे, प्रेसचा समन्वयक आहे.
मी चुकीच्या गोष्टीवरती लिहित राहणार, बोलत राहणार. फोन ठेवा.